मग इथं उद्धवाला परमात्मानं दत्तात्रयांच्या चोवीस गुरुचं तत्वज्ञान सांगितलं. महाराज, पृथ्वी वायुराकाशो मापाग्नो चंद्रमा रवी. दत्तात्रयांनी वेगवेगळ्या लोकांकडून वेगवेगळ्या गोष्टी शिकून घेतल्या. परमार्थ करत असताना परमार्थामध्ये सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर दृष्टी यावी महाराज. एकदा तुम्हाला दृष्टी आली की प्रत्येक गोष्ट फार सोपी जाते, फार सोपी जाते. तुम्हाला त्याची फक्त काय येऊ द्या, नजर येऊ द्या. परमार्थामध्ये एकदा दृष्टी आली आणि तुमची वृत्ती जर वेचक बनली. मी एक उदाहरण म्हणून सांगत असतो, माणूस परमार्थ करायला लागला की तो परोपकारी बनावा का स्वार्थी बनावा? परमार्थ करायला लागल्यावर तो परोपकारी बनावा का स्वार्थी बनावा? परमार्थ करू लागला की तो स्वार्थी बनावा महाराज. परोपकारी बनणं म्हणजे महाराज होणं. लोका सांगे ब्रह्मज्ञान. परमार्थात परोपकारी नका महाराज, जगाला तर बरंच सांगता येईल मला, तुझं काय चाललंय? आपुली आपण करा सोडवण.
संसार बंधन तोडावे गे, संसार बंधन तोडावे गे, संसार बंधन तोडावे गे.
प्रपंचामध्ये मात्र तुम्ही काय बना, परोपकारी बना महाराज. प्रपंचामध्ये स्वार्थी बनू नका. तुम्हाला प्रपंचात कशामुळे परोपकारी बनायचं? कारण प्रपंच सांभाळ्यावर वाढतो, सांभाळल्यानंतर वाढतो का संपवल्यानंतर संपतो? हम्म मी प्रश्न जशाला तसं उत्तर द्या. सांभाळल्यानंतर वाढतो का संपवल्यावर संपतो?
हम्म मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, फक्त आज प्रश्न म्हणून वेगळा विचारलेला, तुम्हाला ऐकलेलं उदाहरण आहे, पण आता देतो. उन्हाळ्यामध्ये विहिरीला रोज पाच फूट पाणी येतं. रोज किती येतं? पाच फूट. तीन दिवस सांभाळलं, किती झालं? पाच त्रिक पंधरा ना? लगे पंधरा म्हणले तुम्ही, पाच त्रिक, म्हणून तुम्हाला गणित खूपच येत आहे. नाही महाराज, सांभाळल्यानंतर वाढत नाही, ते पाचच राहणार आहे. किती राहणार आहे? पाच राहणार आहे. आता त्यानं रोज तेवढं उपसलं, येणार आहे की येणार नाही? येणार आहे. मग हेच करा ना, दुसरं काय सांगितलं मी तुम्हाला? तुमचा भ्रम आहे महाराज, मी सांभाळल्यावर वाढल, ते खूप मोठं होईल. वाढत नसतं, उलट ते दूषित बनत असतं. पाणी जसं प्रवाही असावं महाराज, संपत्ती ही प्रवाही असावी. आज कदाचित आता हे एवढं सहजासहजी ऐकणं किंवा सहजासहजी ते लक्षात येणं शक्य नाही, पण या दोन्ही गोष्टी तिथं आहेत महाराज. आज या सगळ्या गोष्टी सांगत असताना स्थैर्य, धैर्य, औदार्य याही गोष्टी आहेत. आज आपला वेळ कमी आहे, चिंतन वाढवून चालणार नाही. प्रत्येकाकडून एक एक गुण घेतला, कोणाकडून दोष घेतले आणि दत्तात्रय म्हणाले आम्ही त्यांना गुरु केलं. म्हणाले जीवनामध्ये मार्गदर्शकाची अत्यंत गरज आहे मला, अत्यंत गरज आहे. आम्ही ती पूर्ण केली. आज उद्धव व्यथित होतात, त्यावेळेला परमात्मा उद्धवाला सांगतात, उद्धवा मानवी जीवन म्हणजे काय महाराज? मानवी जीवन ऐका थोडं नीट. मानवी जीवन म्हणजे हर्ष वाढवणं का शोक कमी करणं? मानवी जीवन म्हणजे हर्ष वाढवणं का शोक कमी करणं? शोक कमी करणं. मला शोक शब्दाचे दोन अर्थ घेतले तरी चालतील. शोक म्हणजे दुःख, आणि मला वाटतं अलीकडच्या काळामध्ये शोक हा शब्द असाही वापरला जातो. मानवी जीवनामध्ये हर्ष वाढवू नका, शोक कमी करा. आपण काय वाढवायला लागलो? हर्ष वाढवायला लागलो. ही वस्तू आणली की घरात काय वाढल?
ही वस्तू आणली की घरात काय वाढल? आता त्या वस्तूनं हर्ष वाढायला लागला का शोक वाढायला लागला? आणताना दिसायला लागलं काय वाढायला लागले? हर्ष वाढायला लागलं. शेजाऱ्याच्या घरात पाहिल्या महाराजांनी तेवढ्या मशनी आणल्या. घरात जेवढ्या वेगळ्या असतात ना त्या सगळ्या आणल्या. नुसत्या आणल्या का गल्लीत दाखवीत होता? सगळ्या गल्लीत दाखवत होता. साडेचार लाख रुपयाच्या वस्तू एकाच दिवशी आणल्या. सगळ्या घरात हर्ष होता की काय होता? सगळ्या घरात हर्ष होता महाराज. दोन दिवसांना त्या गल्लीत लाईटचा फॉल्ट झाला. सगळी गल्ली रडत होती का एकटंच रडत होता? महाराज, शोकाला कारण आहे. वाटतं तुम्हाला हर्ष. भौतिकता जेवढी जमा केल्या जाते ती अधिक दुःखाला काय ठरते? कारण. आज दत्तात्रय म्हणाले, येदो आम्ही त्यातून हे शिकलो, पण साधूचं जे जीवन असतं महाराज, ते साधूचं जीवन दोन्ही अंगानं समजीवन असतं. समशत्रोच मित्रेच तथा मानापमानयो शीतोष्ण सुख दुःखेषु तुल्य निंदा स्तुतिर्मौनी समलोष्टाश्म कांचन. कोणत्याही बाजूनं मोजा. आज परमात्मानं उद्धवाला सांगितलं, उद्धवा अरे शोक कमी करण्यासाठी जीवन तू रडायला लागलास. हर्ष वाढवण्यासाठी जीवन नाही, शोक कमी करण्यासाठी जीवन. तू साधू आहेस आणि साधून काय करू नये? साधून शोक करू नये महाराज. म्हणून तर तुकोबारायांच्या घटनेचं चिंतन करा बारकाईनं महाराज. तुकोबारायांचा मृत्यू, मुलाचा मृत्यू होता, मृत्यू होतो आणि तुकोबारायांचे उद्गार आहेत महाराज, पोर मेले बरे झाले, देवे माये विरहित केले. बरं झालं देवा तू मला माया विरहित बनवलं. शोक नाही केला महाराज जीवनाला. उद्धवाला सांगितलं, उद्धवा तू साधू आहेस आणि साधूची शास्त्रकारानं लक्षणं सांगितले महाराज. कृपाळो कृतद्रोहो तितिक्षा सर्वदेहिना सत्यसारो नवद्यात्मा समसर्वोपकारकः. अरे त्याला साधू म्हणावं जो कृपाळू आहे, कुणाचा द्रोह करत नाही, ज्याच्याकडं तितिक्षा आहे, जो समदृष्टीनं पाहतो, ज्याच्याकडं संग्रह नाही, जो निर्लोभ आहे, निर्विकार आहे, निर्विषय आहे, निराभिमान आहे. कोण साधू? कशाला म्हणता आपण बना ना. साधूचं वर्णन कशासाठी घ्यायचंय? आपल्यासाठी. मला दुकानातील वस्तू पाहायच्या कशासाठी? घेण्यासाठी. सगळ्या नाही घेता येणार, पण एखादी तरी घेतली पाहिजे. साधूची लक्षणं ऐकण्यासाठी नाही, साधूची लक्षणं आत्मसात करण्यासाठी. आपण ऐकण्यावर अधिक भर देतो आणि आत्मसात करायला तयार नाही. परमार्थ ऐकणे नाही, परमार्थ आत्मसात करणे आहे. आज या सगळ्या गोष्टी उद्धवाला सांगितल्या. शुक सांगतात, राजन यानंतर.